सध्या राज्यात औरंगजेबाच्या कबरीवरून वाद सुरू आहे. पंढरपुरात देखील त्याचे पडसाद उमटले असून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि काही वारकरी संघटनांनी मराठा इतिहासावरील कलंक असणारी औरंगजेबाची कबर उखडून टाकावी अशी मागणी केली आहे. पंढरपूर येथील तहसील कार्यालयासमोर या हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली आणि तहसीलदार यांना तसे निवेदन दिले. यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची कबर सरकारनं उखडून टाकावी, अन्यथा आम्ही स्वतः ती उद्ध्वस्त करू असा इशारा सरकारला दिलेला आहे. त्याचबरोबर पंढरपूर येथील श्री विठ्ठल मूर्तीला एपॉक्सी कोटिंग करण्याचा घाट मंदिर समितीनं घातलाय, त्याला देखील या संघटनांनी विरोध केला असून संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि आस्था असलेल्या श्री विठ्ठल मूर्तीला वारंवार कोटिंग का करावं लागतं असा सवाल उपस्थित केलाय.
जय श्रीराम. श्रीनाथ संगीतराव, बजरंग दल जिल्हा संयोजक, पंढरपूर. विश्व हिंदू परिषद राज्यव्यापी जे आंदोलन चालू आहे की औरंग्याची कबर ही महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातच आम्हाला नको आहे, यासाठी हे विश्व हिंदू परिषदचं भारतभर हे पूर्ण राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. ज्या औरंग्यानं स्वतःच्या बापाला, स्वतःच्या मुलाला हे राज्य करायसाठी स्वतःच्या मुलाला, बापाला त्यांनी ज्यानं मारलं त्या आणि ज्या हजारो लोकांची आणि हजारो हिंदू लोकांची त्यांनी कत्तल घडून आणली, धर्मांतर केलं, अशा औरंग्याची कबर ही आम्हाला महाराष्ट्रात नको आहे. जर ते आणि जे काय काही लोक म्हणतायत की ते शौर्याचं प्रतीक आहे किंवा त्याचं काय उदात्तीकरण करायचं आहे, त्याने त्याच्या आपल्या घरी नेऊन त्याची कबर करायची आहे. आम्हाला ही औरंग्याची कबर इथं चालता कामा नये. शासनाला आमचा सांगणं आहे की जर तुम्हाला ही कबर काढण्यात तर तुम्ही अयशस्वी असाल तर बजरंग दल स्वतः स्वतः येऊन 1990 आणि 1992 साली जी कार सेवा झाली त्याची पुनरावृत्ती जर तुम्हाला पाहिजे नसेल तर ती कबर तुमची तुम्ही काढायची नसेल तर पंढरपुरामधून हजारो लोक बजरंगी हे औरंगाबाद संभाजीनगरमध्ये येऊन त्या तिथली कबर काढण्यात आम्ही सक्षम आहोत. तहसील कार्यालयात सर्व बजरंगीने निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर संभाजीनगरमधून औरंग्याची कबर ही निघाली पाहिजे. जय श्रीराम.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीनं आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने अनेक वेळेला श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीला इपॉक्सी लेपन प्रक्रिया केलेली आहे, रासायनिक प्रक्रिया केलेली आहे. या वारंवार केलेल्या रासायनिक प्रक्रियेमुळं मूर्ती खराब होत असून ही मूर्ती कायमस्वरूपी वारकऱ्यांना, विठ्ठल भक्तांना संवर्धित राहण्यासाठी, सुरक्षित राहण्यासाठी या मूर्तीला आयुर्वेदिक लेपन प्रक्रिया असतील किंवा या संदर्भातल्या तज्ज्ञ समितीची एक तज्ज्ञ समिती नेमून याच्यामध्ये वारकरी संप्रदायातले, धर्मशास्त्रातले, मूर्तिशास्त्रातले जाणकार एकत्र घेऊन त्या संदर्भानं कायमस्वरूपी उपाययोजना केली जावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. कायमस्वरूपी या अशा पद्धतीच्या रासायनिक प्रक्रियेमुळं कोल्हापूरच्या धर्तीवरती मूर्ती खराब होण्याची शक्यता आहे. म्हणून पंढरपूरची मूर्ती सुरक्षित राहण्याकरता आज आम्ही या ठिकाणी सर्वधर्म हिंदुत्ववादी संघटना, महाराष्ट्र मंदिर महासंघ, वारकरी संप्रदाय यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.